गायकवाड फाउंडेशन या संस्थेतर्फे चालू करण्यात आलेल्या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गायकवाड साहेबांच्या पत्नी श्रीमती उज्ज्वला गायकवाड, त्यांचे चिरंजीव आणि आजचे बर्थडे बॉय रोहित गायकवाड, माझ्याबरोबर आलेले माझे सर्व सहकारी मित्र परिवार, महानगरपालिकेतले वेगवेगळे पदाधिकारी, उपस्थित मान्यवर बंधू भगिनी, विनोद गायकवाड एक हसतमुख व्यक्तिमत्व, भेटले, कोणत्या प्रोग्रामला आले किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये, म्हणजे स्वतःचा नसेल दुसऱ्यांचा पण, तिकडे भेटल्यावर 4 मिनटं गप्पा गोष्टी करायचे, बोलायचे, एक हसतमुख. आणि ज्या पद्धतीने लोक सगळी त्यांच्याबद्दल बोलायचे, किंवा एक सगळ्यात महत्त्वाचं, मानकर साहेब, एखादी संस्था या गावामध्ये येऊन उघडणं, ती संस्था मोठी करणं, वेगवेगळे कोर्सेस चालू करणं, मला वाटते सगळ्यात मोठी संस्था आपण चालवतो विवाच्या नावाने, परंतु एक माझ्या मागे राजकारण आहे, आपल्यासारखे सगळे सहकारी आहेत, परंतु गायकवाड सरांनी त्यांचं स्वतःचं बॅकग्राऊंड बघता एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करणं, एवढी मोठ्या प्रमाणामध्ये संस्था इकडे येऊन करणं, हे खरोखर त्यांचं कर्तृत्वच म्हणायला पाहिजे. आणखीन ज्या पद्धतीने त्यांनी संपूर्ण समाजामध्ये आपलं योगदान दिलं, सहकार्य दिलं, इकडे वसई परिसरातल्या मुलांचं ॲडमिशन किंवा अन्य गोष्टीच्या बाबतीमध्ये जे सहकार्य नारायण मानकर वगैरे, संदेश जाधव किंवा वसईच्या आपली सगळी मंडळी हे नेहमीच बोलायचे का अतिशय कोऑपरेटिव्ह सगळ्या ह्याच्यामध्ये सहकार्य. इकडे रोहितनी, बाकी रोहित तू पुढे किती मोठा होणार आहे ते काही मला माहीत नाही. आज तुला पवार केला, ठाकूर केला, किती किती नावं तुला मिळाल्यात आणि सगळी नावं मिळाल्यात ना, वडिलांचं तर मोठं नाव आहे, पण त्याच्याबरोबर पवार हे नाव पण महाराष्ट्रातलं मोठं आहे, ठाकूर हे नाव तालुक्यातलं मोठं आहे. त्याच्यामुळे तुझं भवितव्य उज्ज्वल आहे. तू वेगवेगळ्या असोसिएशनमध्ये काम करतोय, तुझं मेडिकल एज्युकेशन कंप्लीट केलं. 28 ते 9 तारीख गायकवाड सरांच्या वाढदिवसापर्यंत आज सप्ताह चालू करणार आहे, जो त्यांनी 12-14 वर्षापूर्वी ज्यावेळी चालू केला असेल 50व्या वाढदिवसापूर्वीला, तर तो जो कार्यक्रम त्यांनी चालू केला तो तुम्ही चांगल्या प्रकारे पुढे नेतायत, त्याच्यात वाढ करतायत, ही मनापासून आनंदाची गोष्ट आहे. तुझ्या वाढदिवसापासून चालू केलेला कार्यक्रम एक लक्षात ठेवायचं रोहित, तुझ्या वडिलांबद्दल आम्ही चांगलं बोलतो का दोन ॲडमिशन केली म्हणून नाही, साधारणतः चांगलं बोललं जाते एखाद्या प्रवृत्तीच्या बाबतीत, माणसाबद्दल बोललं जाते, पण प्रवृत्ती जी असते ना, माणूस कसा वागतो, कशा प्रकारे समाजामध्ये राहतो, समाजामध्ये आपलं कशा प्रकारे योगदान देतो, ह्याच्यावर त्या माणसाची प्रवृत्ती कळते आणि त्या प्रवृत्तीचा सन्मान केला जातो. त्याच्यामुळे तुझ्यावर जबाबदारी मोठी आहे. म्हणजे आज तुझा वाढदिवस झाला, केक कापला, शुभेच्छा आहेत, पुढे व्हावं. तुम्ही कठीण काळामध्ये तुझा MBBSचा अभ्यास पूर्ण केला, पुढे पण शिकत राहा. माणूस संपतो कधी माहिती का? ज्या दिवशी शिकायचा थांबतो ना त्या दिवशी संपतो. आयुष्यभर मरेपर्यंत माणसाला शिकत राहिलं पाहिजे, ती गोष्ट लक्षात ठेव. भविष्यामध्ये पण ह्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे मोठं काम तुझ्या हातून कसं घडेल, ही संस्था योग्य रीतीने, इकडे सर्व आपली मंडळी आहेत, ते तुम्हाला सहकार्य द्यायला आहेत, मी आहे किंवा आपले जे इतर मंडळी आहेत ते सहकार्य करतील. परंतु हे करत असताना, चालवत असताना आज जसा आपल्या वेगवेगळ्या पाड्यातल्या मंडळींचा विचार करून त्यांना इकडे बोलवलं, यथाशक्ती जे काही सहकार्य करता येईल ते मग शाळेला असेल, आदिवासी पाड्यांना असेल, कुठेतरी जव्हार मोखाडा उमरोळीला असेल, पेल्हारसारख्या एखाद्या गावाला समारोप होणार आहे, शाळेमध्ये विद्यार्थी उपयोग, शालेय उपयोग, काही लोकांना गरजेचं सामान देणार आहेत. आयुष्यभर हे काम एक सप्ताहापुरता काम करायचं नाही आपल्याला, आयुष्यभर जे होईल त्याच्याकरता फार मोठं माणूस बनलं पाहिजे. आपण थोडं थोडं एक एक दोन दोन लोकांचं भलं करत गेलं ना, आपल्याबद्दल लोकांच्या मनातलं एक मत बदलते. म्हणजे जे मी सुरुवातीला बोललो का, कोण विनोद गायकवाड, कुठून आले, काय आहे, संस्था उभी करतो काय, मोठी करतो काय, हळूहळू लोक ओळखायला लागली. तुला हे सगळं मिळालेलं आहे. ज्या वडिलांच्या बद्दल एक पॉझिटिव्ह विषय, त्यांच्याबद्दल सहानुभूती पॉझिटिव्ह दृष्टीने आहे. दुर्दैवाने मी मानकर साहेबांना विचारलं, कोरोना काळात मृत्यू झाला, कळवलं या मंडळींनी मला, म्हणलं तुम्ही आलेले का? काळ नाही ना बोलतो, कोण नाही, कोणाला अलाउडच नव्हतं. तो काळ पण आपण एक वाईट बघितला, कोरोनासारखा वाईट काळ बघितला का आपल्या घरातला कोण आजारी गेलेलं तर त्याला कोणती तरी वेगळ्या ठिकाणी ठेवणं, वेगळं करणं, अशा पद्धतीचं, म्हणजे घरातली माणसं घरातल्या माणसाला भेटू शकत नव्हती, असा काळ होता. त्या दुर्दैवी काळामध्ये त्यांचा अल्पशा आजाराने मृत्यू व्हावा याच्यासारखं दुर्भाग्य कोणती गोष्ट असू शकत नाही. परंतु त्यांना खरी श्रद्धांजली, त्यांनी जे कार्य केलं आहे, चालू केलं, ते तुम्ही मोठं कसं करतील, वाढवतील कसं, आणखीन त्या कार्यातून लोकांना कशी मदत, एक सप्ताहापुरता नाही तर कायम लोकांना कशी मदत करतील या दृष्टीने प्रयत्न करावा. विनोद गायकवाडांचं नाव त्यांनी जेवढं मोठं केलं त्याच्यापेक्षा जास्त मोठं करण्याचं रोहित तुझी जबाबदारी आहे. तो संकल्प आज तुझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने कर आणि त्या पद्धतीनेच भविष्यामध्ये काम कर, आयुष्यात शिकत राहा, एवढंच सांगेल. तुला मनपूर्वक शुभेच्छा, तुझ्या आईला मनपूर्वक शुभेच्छा, संपूर्ण कुटुंबियांना मनपूर्वक शुभेच्छा. जे झालं ते भरून निघत नाही, जे आहे त्याच्यासकट पुढचं आयुष्य आणखीन चांगलं जगा, एवढीच शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.